राज्यस्तरीय मास्टर अबॅकस परीक्षेत क्रांती केरीपाळे द्वितीय. कोरोची तालुका हातकणंगले येथे घेण्यात आलेल्या 14व्या राज्यस्तरीय मास्टर अबॅकस परीक्षेत कुरुंदवाड येथील प्राथमिक विद्या मंदिरची विद्यार्थिनी क्रांती गजानन केरीपाळे हिने द्वितीय क्रमांक पटकावला.
कोरोची येथील रघु जानकी सभागृहात 12 जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या 14व्या राज्यस्तरीय मास्टर अबॅकस स्पर्धेत कुरुंदवाड येथील प्राथमिक विद्या मंदिरातील इयत्ता तिसरीमध्ये शिकत असलेली क्रांती गजानन केरीपाळे हिने दुसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 6000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यापूर्वी तिने बेळगाव येथे घेण्यात आलेल्या राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला होता. या यशासाठी तिला अबॅकस शिक्षिका राधिका चव्हाण, वडील गजानन केरीपाळे यांचे मार्गदर्शन तर मुख्याध्यापिका नलिनी काळे यांचे प्रोत्साहन मिळालं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.